यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते अकोल्यामधून. अकोल्यामध्ये सांताक्लॉजच्या घातलेल्या गणपतीला पंचामृत आणि गंगाजलानं अभिषेक करण्यात आलेला आहे. कारण या गणपतीला सांताक्लॉजच्या वेशभूषेमध्ये नटवण्यात आलं होतं. हिंदुत्ववादी संघटनांनी या गणपतीला अभिषेक घातलेला आहे. सांताक्लॉजचे कपडे घातल्यामुळे गणपतीची विटंबना झाल्याचा आरोप देखील यावेळेस करण्यात आला. हिंदुत्ववादी संघटनांनी हा आरोप केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा अशी ही बातमी यावेळेस आपण बघतोय. गणपतीला वेगवेगळ्या रूपांमध्ये दाखवलं जातं. कधी पोलिसांच्या रूपातही गणपती असतो तर कधी डॉक्टरच्या रूपात देखील गणपती बाप्पा आपण पाहिलेला आहे. मात्र आता सांताक्लॉजच्या रूपामध्ये गणपती बाप्पा ला दाखवल्यानंतर मात्र नाराजी व्यक्त होतीये. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गणेश सोनवणे यांच्याकडून. गणेश, काय अधिकची माहिती? या गणपती बाप्पाला आता अभिषेक घालण्यात आल्याचं कळत आहे.
हा सील, आज सकाळपासून आपण बातमी चालवतो आहे की गणपतीला जे आहेत सांताक्लॉजचे कपडे घालण्यात आलेले आहेत. त्यामुळे तिथले काही जे आहेत भाविक हे खूप नाराज झाले होते आणि त्यांनी इथे संघटना जी आहे हिंदुवादी संघटनांना त्यांनी तिथे बोलवण्यात आलं, तर तिथे रोष आला आणि त्यांनी तिथे तक्रार दिलेली आहे. पण या या दिवसभर आपण बातमी चालवल्यावर इथले जे हिंदुवादी संघटना आहेत या आज तिथे या ठिकाणी गेल्या आणि त्यांनी तिथे त्या गणपतीचं म्हणणं आहे की हा गणपती जो आता अशुद्ध झालेला आहे कपडे घातल्यामुळे सांताक्लॉजचे, त्यामुळे त्यांनी तिथे पंचामृत आणि गंगाजलाचं त्याचं शुद्धीकरण केलेलं आहे आणि आता सध्या शुद्धीला त्यांनी केलेलं आहे. पण या अशा या लोकांवर कारवाई त्यांनी म्हटलेलं आहे की या लोकांवर अशा कारवाई व्हायलाच पाहिजे आणि त्यांनी आता या संध्याकाळच्या सुमारास त्यांनी त्या गणपतीला जल जे आहे पंचामृत आणि जलाभिषेक जलाने त्यांना अभिषेक केलेला आहे त्यांचा.
बिलकुल गणेश, आपण बघतोय की हा अभिषेक घातल्यानंतर खरं तर या मंदिर व्यवस्थापनानं काही खुलासा केलेला असेल तर आपण आता बघू त्यांचा खुलासा नेमका काय होतो आणि या बातमीचे प्रत्येक अपडेट्स तुमच्याकडून आम्ही वेळोवेळी घेणार आहोतच. धन्यवाद तुर्तास दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय गणपती बाप्पाला सांताक्लॉजच्या वेशामध्ये या ठिकाणी सजवण्यात आलं होतं आणि त्यानंतर मात्र हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत आणि या संघटनांनी या गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन थेट गणपती बाप्पाला अभिषेक घातलेला आहे.